तो मागील 8 वर्षात मागे जे लोक प्रशासनमध्ये होते, ज्या पद्धतीने गोंदिया म्हणजे खालच्या पातळीवर गेलेला आहे. गोंदियाची अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना फेल झाली, गोंदियाला 24 तास पाणी मिळणारी योजना फेल झाली. गोंदियाच्या मेडिकल कॉलेज जेव्हा प्रफुल्लभाईंनी बीडा उचलला तेव्हा ते मेडिकल कॉलेजचं काम पूर्ण ताकदीने सुरू. ज्या पद्धतीने प्रफुल्लभाईंनी गोंदियासाठी, भंडारासाठी, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी गोंदियाला एक विजन देऊन एअरपोर्ट, मेडिकल कॉलेज असे मोठे, काँग्रेस पक्ष दोन्ही जिल्ह्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये वेगळे पद्धतीने लढत आहे आणि स्वबळावर लढत आहे. आमची परिषद इतकी मोठी आहे, प्रशासकीय इमारतची काय परिस्थिती आहे ते पहा. गोंदियाला एकही चांगला म्हणजे CBSEच्या स्कूल, कॉन्व्हेंट स्कूल, एखादा चांगला मराठी स्कूल नगर परिषदच्या माध्यमातून सुरू झाले आम्हाला मिळणार.
गोंदिया शहरामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले आहे सर्वत्र. काल प्रफुलभाई पटेल खासदार, मान्य खासदार साहेब बोलताना म्हणाले, त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली याच्यावरती. काय सांगाल?
नक्कीच, गोंदियामध्ये डम्पिंग यार्डची काय पोझिशन आहे, घनकचऱ्याची काही व्यवस्था नाही आणि ज्या पद्धतीने गोंदिया शहरची परिस्थिती आहे, सर्वसामान्य नागरिकांना किती त्रास आहे.
राज्यामध्ये होऊन घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा चार ठिकाणी निवडणुका होत आहेत. दोन नगरपंचायत तर दोन नगर परिषद. भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्याचा जो राजकारण चालतो तो गोंदिया जिल्ह्यामधून चालतो. प्रफुलभाई पटेल यांच्यानंतर या ठिकाणी या सगळ्या राजकारणावर लक्ष देण्याचे जे काम असेल ते असतील माजी विधायक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्री राजेंद्र जैन साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी कुठल्या पद्धतीने ते स्वतंत्रपणे निवडणूक लढणार आहेत त्याबद्दल आपण विचार. काय सांगाल साहेब, भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी स्वतंत्र निवडणूक लढत आहे अशी माहिती आहे, चर्चा आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन्ही जिल्ह्यामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये वेगळे पद्धतीने लढत आहे आणि स्वबळावर लढत आहे. आमचे राष्ट्रीय नेते माननीय प्रफुल्ल पटेलच्या मार्गदर्शनखाली आम्ही निवडणूकमध्ये समोर जाणार आहोत आणि गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या विकास हे आमचा मुख्य मुद्दा आहे. आणि ज्या पद्धतीने प्रफुल्लभाईंनी गोंदियासाठी, भंडारासाठी, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी गोंदियाला एक विजन देऊन एअरपोर्ट, मेडिकल कॉलेज असे मोठे मोठे प्रकल्प, अमृत भारत योजनामध्ये गोंदियाचं रेल्वे स्टेशन, भंडाराचं रेल्वे स्टेशन, सामान्य माणसासाठी ज्या पद्धतीने प्रफुल्लभाई काम करत आहे, सामान्य माणसासाठी जे आमच्यामध्ये शिक्षणाचं क्षेत्र असो, आरोग्याचं क्षेत्र असो आणि आमची सर्व लाडकी बहीण योजना जी आमची सर्वात महाराष्ट्राची मोठी योजना आहे, त्यामध्ये त्यांच्या अजित पवार साहेब जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री आहे, यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आम्ही काम केलेलं आहे, म्हणून आम्हाला वाटते आणि गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने ज्या गतीने विकास झाला पाहिजे आणि ज्या गतीने एक विजनरी विकास झाला पाहिजे, आज शहरामध्ये जरी आम्ही गोंदिया सर्वात मोठ्या शहराचा विचार केला तो मागील 8 वर्षात मागे जे लोक प्रशासनमध्ये होते, ज्या पद्धतीने गोंदिया म्हणजे खालच्या पातळीवर गेलेला आहे, गोंदियाची अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना फेल झाली, गोंदियाला 24 तास पाणी मिळणारी योजना फेल झाली, गोंदियाच्या मेडिकल कॉलेज जेव्हा प्रफुल्लभाईंनी बिडा उचलला तेव्हा ते मेडिकल कॉलेजचं काम पूर्ण ताकदीने सुरू आहे. अशा पद्धतीनं आमचे गोंदियाची सामान्य जनता, भंडारा जिल्ह्याची सामान्य जनता, मला असं वाटते की सर्व जे सामान्य मतदान करणारे आमचे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांच्या मनात यावेळी एकच गोष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जरी दोघ्याही जिल्ह्यामध्ये आणि विशेष तौर पर नगरपालिका आणि नगरपंचायतच्या राजकारणामध्ये नगरपंचायत आणि नगरपालिका हे शहर आणि पंचायतच्या विकासासाठी आहे, याच्या डेव्हलपमेंट यात लहान लहान मुद्दे राहतात. शहरामध्ये गोरेगावसारखी नगरपंचायतमध्ये, सालेकासारखी नगरपंचायतमध्ये लहान लहान मुद्दे आहे आणि असे सामान्य जनतासाठी लागणारे लहान लहान मुद्दे पण ज्या लोकांनी पूर्ण नाही केले आणि ज्या परिस्थितीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे कोणाची टीका टिप्पणी करायचं नाही, फक्त जे झालं आहे ते लोकांना सांगायचं. आणि आमचा का विजन आहे, आम्ही आले जसं गोंदियाला, आज गोंदियाला आम्ही आज नगर परिषद इतकी मोठी आहे, प्रशासकीय इमारतची काय परिस्थिती आहे ते पहा. गोंदियाला एकही चांगला म्हणजे CBSEच्या स्कूल, कॉन्व्हेंट स्कूल, एखादा चांगला मराठी स्कूल नगर परिषदच्या माध्यमातून सुरू झाला पाहिजे. आणि शहराच्या दोन भागामध्ये शहर आहे, जसं एक रेलटोलीच्या इस तरफ आणि एक गोरेलाल चौक वगैरे सिटी तरफ, तिथे यामध्ये एक चांगला गार्डन पाहिजे, अंडरग्राऊंड वगैरे सुधारला पाहिजे आणि सडकची काय परिस्थिती आहे, सॅनिटेशनची काय परिस्थिती आहे हे सामान्य नागरिकाला लक्षात आहे. म्हणून आम्ही काय जास्त खोटा बोलून या निवडणुकीमध्ये जाणार नाही. सर्वात मोठा आमचा प्रश्न आहे शिक्षा, आरोग्य, स्वच्छता, सुंदरता हे शहरासाठी आणि पंचायतसाठी जे मुद्दे आहे असा विजन ठेवून आम्ही प्रफुल्लभाईच्या नेतृत्वासमोर जाणार आणि आमचा एक ठाम विश्वास आहे की यावेळी सामान्य नागरिक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आशीर्वाद देतील.
गोंदियामध्ये चौरंगी लढत होणार आहे, काय सांगाल? या ठिकाणी 3 पुरुष आणि एक महिला.
या ठिकाणी राष्ट्रवादींची पक्षाची जी महिला आहे, काय सांगाल, काय कशा पद्धतीचा या ठिकाणी विजय असेल?
गोंदियामध्ये नक्कीच आमचा विजय होणार आहे. महिला सशक्तीकरण आणि आम्ही शिकलेली डॉक्टर माधुरी नासरे यांना तिकीट दिलेली आहे. ते महिला अर्बन बँकेचे अध्यक्ष आहे. सार्वजनिक सोशल क्षेत्रामध्ये ते होप फाउंडेशन, लायन्स क्लबच्या माध्यमातून काम करत आहे आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचं फार चांगलं काम आहे. आज लायन्स क्लबसारखी संस्था असो, होपसारखी संस्था असो, महिला अर्बन बँकच्या माध्यमातून त्यांनी महिला बँकच्या अर्बन बँकच्या माध्यमातून काही अनेक चांगले काम केलेले आहे. असे म्हणजे त्या पद्धतीनं जे दुसरे उमेदवार आहे त्यांच्यापैकी आम्हाला असं वाटते आणि सामान्य जे आमचे सर्वे वगैरे आहे त्याच्यात सर्वात लोकप्रिय, शिकलेली आणि सार्वजनिक सामाजिक क्षेत्रात काम करणारी आमची प्रत्याशी असल्यामुळे नक्कीच आमच्या नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडून येतील.
गोंदिया जिल्ह्यामध्ये अन्य ठिकाणी अजून निवडणुकीचा प्रक्रिया सुरू आहे. काय सांगाल, कुठे कुठे गोंदिया जिल्ह्यामध्ये स्वतंत्र निवडणूक होत आहे आणि भंडाऱ्यामध्ये किती ठिकाणी स्वतंत्र निवडणूक राष्ट्रवादी लढत आहे?
प्रत्येक जिल्हा, प्रत्येक नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढतो.
काय सांगाल, किती ठिकाणी आपल्याला विजय मिळेल?
आम्ही तो म्हणजे आमचा तो लक्ष आहे की जास्त नगर परिषदेचे सदस्य, नगरपंचायतचे सदस्य आणि अध्यक्ष आमचे निवडून आले पाहिजे. आणि एक जोश आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये एक जोश आहे आणि सामान्य नागरिकामध्ये, जे सामान्य नागरिकाशी आम्ही बोलतो, आमच्याकडे जे फीडबॅक आहे, एक विजन आहे की लोकांचं म्हणणं आहे की आम्ही ज्या पद्धतीने लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये ज्या पद्धतीचा विषय झाला गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये आणि लोकांना एक प्रफुल्ल पटेल साहेबाच्या बद्दल एक अशा लोकांना वाटते की जरी यावेळी आपण प्रफुल्ल पटेल साहेबाला आशीर्वाद दिला, प्रफुल्ल पटेल साहेबाचे पक्षाला आशीर्वाद दिला, तो कुठे ना कुठे एक चांगल्या पद्धतीने गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याचे जे शहर नगरपंचायत आहे यांच्यामध्ये चांगला विकास होईल. सुंदरता, स्वच्छता, आरोग्य, शिक्षा याच्यावर आम्ही भरपूर लक्ष घालणार आहोत. आणि जसं अदानीसारखा प्रकल्प आणला आणि त्यामध्ये युवकांना रोजगार भेटला, असेही काही प्रकल्प आणून आज गोंदियाहून विमानसेवा सुरू झाली, गोंदिया शहराला एक मोठा यश मिळाला, अशा पद्धतीने पुढे जाऊ तर आम्हाला वाटतं की जास्तीत जास्त विजय आम्हाला मिळणार.
गोंदिया शहरामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले आहे सर्वत्र. काल प्रफुल्लभाई पटेल खासदार, मान्य खासदार साहेब बोलताना म्हणाले, त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली याच्यावरती. काय सांगाल?
नक्कीच गोंदियामध्ये डम्पिंग यार्डची काय पोझिशन आहे, घनकचऱ्याची काही व्यवस्था नाही आणि ज्या पद्धतीने गोंदिया शहरची परिस्थिती आहे, सर्वसामान्य नागरिकांना किती त्रास आहे, कोणत्या पद्धतीचा त्रास आहे, लोक बोलत नाही, पण मतदान करताना जेव्हा ते मतदान करायला जाणार तर तुम्ही पहा की त्यांना एक मोठं विजन आहे की जरी गोंदियामध्ये जे परिस्थिती झालेली आहे, गोंदियामध्ये ज्या लोक या परिस्थितीसाठी जबाबदार आहे त्यांच्या विरोधात मतदान करणार आणि प्रफुल्ल पटेल सारखे माणसाच्या जे नेतृत्व आहे आणि प्रफुल्ल पटेल साहेबांनी जे सांगितलं आहे की मी काहीतरी नवीन परिवर्तन करणार, विकासासाठी काहीतरी नवीन ध्येय धोरण प्रमाणे शहरात जाणार, म्हणून आम्हाला नक्कीच विजय मिळणार अशी खात्री आहे.
गोंदिया नगर परिषदेमध्ये जो चुनाव होता यामध्ये किती आपले राष्ट्रवादी पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील, काय सांगाल?
आता कोणीच म्हणणार की आमचे जास्त उमेदवार निवडून आम्ही म्हणजे आमचे येणार आहे, पण नक्की संख्या आता जेव्हापर्यंत आजच एक दिवस झाला.
साहेब बोलले काल मेजॉरिटी आमची निघेल.
नक्कीच गोंदियाला यावेळी आमचीच मेजॉरिटी निघणार आणि गोंदियामध्ये तशी परिस्थिती आहे. आज एक चांगल्या उत्साहाने मी नव्हतो, पण ज्या पद्धतीनं आमच्या नॉमिनेशन फॉर्ममध्ये लोकांनी आम्हाला प्रतिसाद आशीर्वाद दिला आणि जे जे लोकांनी आमच्या लोकांनी वार्डामध्ये फॉर्म भरले त्यामध्ये जे प्रतिसाद आणि आशीर्वाद मिळाला त्या मानाने असं वाटतं की नक्कीच आमची मेजॉरिटी येईल.
साहेब बोलताना बोलले की आम्ही जरी मेजॉरिटी आली तरी महायुतीचा धर्म पाळणार, का आवश्यकता पाळणार?
ते निर्णय माझ्या हाती नाही. मोठे नेते प्रफुल्ल पटेल साहेब आहे, वरती जे निर्णय ते करतील म्हणजे ते आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. निर्णय घेण्याचे अधिकार त्यांनी आहे आणि त्यांनी बोलल्यानंतर जे ते बोलले त्याच्यानंतर मला बोलण्याचा काही अधिकार नाही.
नक्कीच. तर आपल्यासोबत होते गोंदिया येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि पूर्व विधायक राजेंद्रजी जैन साहेब. त्यांनी या ठिकाणी सांगितलं का या नगर परिषदेचे जे निवडणूक आहे यामध्ये त्या बहुमताने जनता या ठिकाणी निवडून देईल. कॅमेरामॅन रोहित सामी, बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया.